कोण आहे हा मेंटल प्रकाश महाजन? नारायण राणेंनी पुन्हा डिवचले, कलगीतुरा रंगणार. गेल्या चार पाच दिवसांपासून भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मनसेचे नेते प्रकाश महाजन यांच्यात कलगीतुरा रंगला आहे. प्रकाश महाजन यांनी मंत्री नितेश राणे यांची उंची काढल्यानंतर नारायण राणे यांनी महाजन यांची अवकात काढली. त्यानंतर प्रकाश महाजन यांनी छत्रपती संभाजीनगर चौकात संभाजीनगरच्या क्रांती चौकात थेट आंदोलन करत नारायण राणेंविरोधात दंडही थोपटले. त्यानंतर आता नारायण राणे यांनी पुन्हा एकदा प्रकाश महाजन यांना डिवचलं आहे. कोण आहे हा मेंटल प्रकाश महाजन असा सवालच राणेंनी केलाय. त्यामुळे राणे आणि महाजन वाद आणखी चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खासदार नारायण राणे आज धाराशिवला आले होते. राणेंनी सहकुटुंब आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन देवीला कमळाचं फुल अर्पण केलंय. राणेंनी तुळजाभवानीची आरतीही केली. यावेळी मंदिर संस्थांकडून राणे कुटुंबियांचा सत्कारही करण्यात आला. आरतीनंतर राणेंनी मीडियाशी संवाद साधला. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानेच मी आयुष्यात यशस्वी झालो आहे असे उद्गार नारायण राणे यांनी काढले. त्यानंतर त्यांनी प्रकाश महाजन यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. मी दिल्लीत होतो, तो इकडे कुठे उभा राहतो? कोण आहे हा मेंटल प्रकाश महाजन? कोण विचारतोय त्याला? तो जिथे जाईल तिथे मी जायचं का, असा सवाल नारायण राणे यांनी केला आणि त्याची आणि माझी बरोबरी करू नका असंही राणे म्हणाले. मंत्री नितेश राणे यांनी राज्यात भाजपचे सरकार आहे, सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय हे सगळ्यांना लक्षात ठेवावं असंही म्हटलं होतं. त्यावरून महायुतीचे नेते चांगलेच संतापले होते. खास करून शिंदे गटाने याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. यावरही नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री हा कुणाचा बाप नसतो. नितेश यांचं वक्तव्य चुकीचं आहे. मी नितेशला समज दिली. मुख्यमंत्री हा जनतेचा सेवक असतो. मी मुख्यमंत्री असताना मी सांगायचो मला साहेब म्हणू नका, सेवक म्हणा, असं म्हणत राणेंनी नितेश यांचे कान टोचले आहेत. तसेच कोणाचा निधी अडवणं हे चुकीचं आहे, त्याबाबतही मी सूचना देणार आहे असंही ते म्हणाले. ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे का असं राणेंना विचारण्यात आलं. त्यावर राणेंनी बोलणं टाळलं. मला माहिती नाही, येऊ एकत्र, चांगली गोष्ट आहे असं म्हणून राणेंनी यावर अधिक भाष्य करणं टाळलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.